Hello, welcome back to the channel. तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि छोटासा व्हिडिओ आहे आणि आज मी बनवते आहे, म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती आणि मी वर्क फ्रॉम होम घेतलं होतं. सो दुपारी ॲक्च्युली सकाळी स्वयंपाक वगैरे झाला होता आणि दुपारी तेच खायची भाजी चपाती खायचा खूप कंटाळा आला होता. सो घरात ब्रेड ठेवलेलं होतं, व्हीट ब्रेड, आणि मी असा विचार केला की काहीतरी चटपटीत बनवूया, म्हणून मी ब्रेडचं पॅटीस बनवत होते. आणि तुम्हाला थोडं बरं नसलं, काही नसलं की खूप जिभेला चटका असतो आपल्या, की अगदी काहीतरी खाण्याची इच्छा होते. आणि आता जेवायला बसायचंच होतं आणि नेमकं काय बनवणार ना, तर मग म्हटलं चला हेच बनवूया. सो मी एका बाउलमध्ये डाळीचं पीठ, धने जिऱ्याची पूड, मीठ, हळद आणि लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते व्यवस्थित फेटून घ्यायचं, जेणेकरून एकही गुठळी त्यामध्ये राहणार नाही. आणि हे मस्तपैकी पाणी तुम्हाला जसं लागेल तसं, अति घट्टही करू नका आणि अति पातळही नसायला पाहिजे हे बॅटर. आणि त्याच्यानंतर मी हे बॅटर मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यात बारीक चिरून कोथिंबीरही घातली आहे. छान वाटते, म्हणजे मला आवडते. सो मी ती बारीक बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकली. परत एकदा मी मिक्स करून घेते आहे मिश्रण. आणि ॲक्च्युली थोडंसं मी पण करताना थोडंसं पाणी जास्त झालं होतं, पण ॲक्च्युली असं झालं की ती खूप थिक पण त्याच्यावर बॅटर असलं ना की मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं पातळ करते. आणि असे त्रिकोणी स्लायसेस करून आता तळून घ्यायचं, बॅटरमध्ये डीप करायचं आणि तळून घ्यायचं. असे पॅटीस ना आमच्या स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये खूप मिळायचे. आता ऑफिसच्या कॅन्टीनमध्येही मिळतात आणि त्याच्यामध्ये भाजी भरलेली असते. आणि मला त्यांनी ॲक्च्युली कॉम्बिनेशन दोन्ही पण ॲसिडिटीसाठी पूरकच असतं हे डाळीचं पीठ आणि त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी भरलेली असते. सो दोन्ही गोष्टी खूपच ॲसिडिटी वाढण्यासाठी मदत करतात. सो मी जेव्हा घरी बनवते तेव्हा त्याच्यामध्ये भाजी भरत नाही दोन स्लायसेसमध्ये, नॉर्मल त्याला फक्त मिश्रणामध्ये डीप करून फ्राय करून घेते. आणि ह्या काही 2-3 स्लाईस तुम्ही खाल्ल्या तरी इनफ होऊन जातं. तेवढंच आपली म्हणतात ना ते आपली इच्छा पण पूर्ण होते खाण्याची आणि आत्मा पण तृप्त होतो, तसं आहे हे. सो असंच मी बाकीचे स्लायसेस पण तळून घेतले होते. आणि मग जेवणासाठी आमच्याकडे सकाळी पालकची भाजी केली होती, जी आपण डाळ भाजी बनवतो ती. आणि अशाच प्रकारे सगळे लॉट तळून घेतले आणि मस्त तळून घ्यायचे, मस्त खरपूस रंग येईपर्यंत. आणि त्याच्यानंतर थोडंसं गार झालं की ते कट करून तुम्ही खायला रेडी. ॲक्च्युली हे ना स्नॅक्सचा प्रकार पण चांगला आहे, म्हणजे तुम्हाला कधी कधी आम्ही संडेला पण बनवतो आणि कधी कधी ना खूप मस्त पाऊस वगैरे पडत असेल आणि ब्रेड घरात अवेलेबल असेल तर तेव्हा पण असं काही बनवतो आम्ही. सो चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.